हॅलो स्टुडंट, इंग्रजी वाचायला शिकायचे. ज्यांना इंग्रजी वाचता येत नाही त्यांच्यासाठी मी आज घेऊन आलेले आहे अतिशय मजेशीर अशा 4 ट्रिक. हो स्टुडंट, आणि आपण अख्खं इंग्रजीचं वाचन शिकणार आहोत फक्त 20 शब्दांमध्ये. फक्त 20 शब्दांमध्ये आपण हे कशा पद्धतीने शिकायचे त्या 4 महत्वाच्या TRICKS मी तुम्हाला सांगणार आहे आणि 101% तुम्हाला इंग्रजीचं वाचन फक्त या 20 शब्दांवरूनच येणार आहे. तुम्ही जर हा सेशन पूर्ण जॉईन केलात, नीट समजून घेतलं तर मी 100% सांगू शकेल की तुम्ही हा सेशन झाल्याच्या नंतर हा व्हिडिओ तुम्ही त्या प्रत्येकाला शेअर कराल ज्यांना तुम्हाला असं वाटतं की त्यांना इंग्रजीचं वाचन येत नाही. सो स्टुडंट, माझ्यासोबत राहा आणि शिकूया आपण की इंग्रजीचं वाचन फक्त 20 शब्दांच्या सहाय्याने कसं करायचंय. बघा, फक्त आणि फक्त 20 शब्दांची ही जादू आहे. ही जादू जरूर शिकून घ्या आणि प्रत्येक त्या स्टुडंट पर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण इंग्रजीचं वाचन खूप जणांना येत नाही. मग ते स्टुडंट असोत, बिगिनर्स म्हणून घेणारे सुद्धा खूप जण असतात, अगदी जॉब करणारे असतात, अगदी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणारे असतात, पण बेसिक कच्चं असतं. चला तर क्विकली आपण पाहणार आहोत 20 शब्दांच्या मदतीनं काय आहे ही जादू ज्याच्यामुळे तुम्हाला. चला तर पहा, हा जो पहिला शब्द आहे आपण हा कसा वाचतो. सो सुरुवातीला आपण हा याचं वाचन बघूया. याला आपण वाचतो पॅक. हा शब्द आहे स्पेंड, स्पेंड. सो कुठेही जायचं नाही आहे, कारण हे आपल्याला 4 TRICKS पाहायच्या आहेत. 20 शब्दांचा फक्त उच्चार लिहिते आहे मी. तुम्ही याला कसं वाचाल बघा, विंडो, विंडो. ओके, नेक्स्ट असणार आहे शब्द पॉकेट, पॉकेट. नेक्स्ट असणार आहे शब्द थंब, थंब.
आता स्टुडंट, हे 5 शब्द पाहिल्याच्या नंतर आपण पाहूया की हे 5 शब्दाचं वाचन आपण कशा पद्धतीने करायचं आहे आणि ह्या 5 शब्दांवरून ती कोणती अशी ट्रिक आहे की ज्या ट्रिक्सच्या सहाय्याने आपल्याला वाचन जमणार आहे. सो स्टुडंट, त्याच्यानंतर पाहूया आपण हे 5 शब्द. बघा, या शब्दाचा उच्चार आपल्याला येतो बेक. मी तुम्हाला प्रथम उच्चार सांगते आहे, त्याच्यानंतर तुम्हाला ट्रिक्स सांगणार आहे. सो नेक्स्ट असेल शब्द टीम, स्पायडर, स्पायडर हा शब्द असणार आहे होप, ओके, आणि हा शब्द असणार आहे ट्यून. 10 शब्द लिहून झालेले आहेत स्टुडंट. आधी पाहूया आता या 10 शब्दांमध्ये कोणती अशी जादुई ट्रिक आहे की ज्याच्या सहाय्याने इंग्रजीचं वाचन तुम्हाला 100% येणार आहे. सो स्टुडंट बघा, हा आहे पहिला शब्द. आपल्याला कुठल्याही शब्दाचं इंग्रजीचं वाचन ज्यावेळेस तुम्ही करत असता तर त्यावेळेस पहा स्टुडंट, आपल्यासाठी महत्वाचे जे शब्द असतात ते असतात ए, ई, I, O आणि यू. हे आहेत 5 स्वर आणि या स्वरांच्या उच्चाराच्या मदतीनंच आपण सगळं वाचन करत असतो. जसं की आपण मराठीचं वाचन काना, मात्रा, वेलंटी, उकार याच्या सहाय्याने करतो. सो इंग्रजीतले हे काना, मात्रा, उकारच आहेत, ए, ई, I, O आणि यू. तर इंग्रजीच्या या काना मात्राच्या सहाय्याने आपण हे वाचन करत असतो. जसं की पहा, इथे पहिल्या शब्दामध्ये ए या शब्दाचा जो उच्चार आहे तो आहे ॲ, पॅ. सो त्यानंतर नेक्स्ट जर उच्चार तुम्ही पाहिला तर तुम्हाला इथे शब्द दिसणार आहे ई, हा स्वर दिसेल तुम्हाला. सो ई या स्वराचा जो उच्चार आहे तो आहे ए आणि ए, ए म्हणजे मात्राचा उच्चार आहे. बघा इथे जर तुम्ही पाहिलं तर पी ए पॅ, पी ए पॅ क, सी के चा उच्चार आहे क. आता इथे जर पाहिलं तर एस पी चा उच्चार आहे स्प, स्प. ओके, बेसिक साऊंडचे उच्चार तर तुम्हाला, बेसिक साऊंड तर तुम्हाला नक्कीच माहिती असतील. जसं की क ला आपण के शब्द आलेला असेल तर क साऊंड असतो, सी आलेला असेल तर क साऊंड असतो त्याचा, बी इंग्रजी लेटर असेल तर त्याचा ब साऊंड असतो, डी इंग्रजी लेटर असेल तर त्याचा ड साऊंड असतो. सो असे हे वेगवेगळे साऊंड आहेत, त्यानुसार आपण हे वाचन करत असतो. सो बघा, एस पी स्प आणि ई चा उच्चार आपण इथं घेतलेला आहे ए, ए म्हणजे मात्रा. सो स्पेंड असा याचा उच्चार होईल. त्यानंतर नेक्स्ट आहे I. So I चा उच्चार येतो ई. सो I चा उच्चार ई, ई म्हणजे असते वेलांटी, म्हणून पहा इथे डब्ल्यू चा उच्चार व, वच्या नंतर आय आहे म्हणजे वेलांटी दिलेली आहे मी व ला वेलांटी. So window, window. So बाकीचे उच्चार आपण शब्दांच्या उच्चारानुसार घेतलेले, लेटर्सच्या उच्चारानुसार. जसं की न उच्चार आहे तर न लिहिलेला आहे, एन साठी न, या डी साठी आपण ड लिहिलेला आहे, ओ चा उच्चार आपण ओ केलेला आहे आणि या प्रकारे आपण विंडो वाचलेलं आहे. नेक्स्ट असणार आहे बघा साऊंड पॉकेट. सो तुमच्या लक्षात येईल इथे आय हा जो स्वर आहे त्याचा उच्चार आपण केलेला आहे ई. तशाच प्रकारे इथे ओ दिसेल तुम्हाला लेटर, ओ चा उच्चार केलेला आहे आपण अ, ओ चा उच्चार केलेला आहे अ. सो म्हणून इथे पॉकेट, पॉकेट. त्यानंतर बघा THUMB, thumb, thumb. शेवटी बी असेल तर सायलेंट असतं, एमच्या नंतर बी असेल तर सायलेंट असतं, त्यामुळे आपण इथं फक्त मचाच साऊंड लिहिलेला आहे, थंब. ओके, हो, yes yes, hi everyone, everyone, hi, good evening. So hi everyone, good afternoon, sorry. So student, आपण हे जे 5 शब्द आहेत ह्या 5 शब्दांचे उच्चार आपण पाहिले. ए, एचा उच्चार येतो ॲ, ई चा येतो ए आणि आय चा उच्चार ई, या ओ चा उच्चार घेतलेला आहे आपण अ आणि ह्या यू चा उच्चार येत असतो अ, आणि म्हणून इथं THU थ म थंब. ओके, आता तुम्ही म्हणाल मॅडम ह्या 20 शब्दांमध्ये कोणती जादू आहे? स्टुडंट, तुम्ही फक्त काय करायचं आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. सो स्टे विथ मी, माझ्यासोबत राहा, मी सगळं तुम्हाला सांगणार आहे. नेक्स्ट आहे पहा हे शब्द बेक. आता तुम्ही म्हणाल मॅडम इथे जसा आ उच्चार केला एचा तसा तुम्ही इथे का नाही केला? तर स्टुडंट, ज्या वेळेस ए आणि शेवटी ई लेटर आलेला असतो तर त्यावेळेस आपल्याला या ए चा उच्चार जो आहे तो आपल्या ABCD मधले जसे लेटर असतात, ज्याला आपण याला काय वाचतो आपण ए, सो याचा ए उच्चार करायचा, याला काय वाचतो ई, सो याचा ई उच्चार करायचा. सो तुम्ही इथे पहा आता BAKE, ए आलेला आहे आणि शेवटी जर ई आलेला असेल तर याचा उच्चार करायचा आहे आपल्याला ए, एचा उच्चार ए सारखा करायचा आहे, म्हणजे त्याच्या नावासारखाच. ABCD कशी वाचतो आपण ए, ई कसं वाचतो ई, त्याला ई म्हणतो आपण, म्हणजे यांच्या नावासारखे उच्चार येतात खालील 5 शब्दांमध्ये. ओके, त्यांच्याच नावासारखे. म्हणजे बघा इथं ए दिसलं की तुम्हाला इथे ए चा उच्चार करायचा आहे, ए चा उच्चार, ए म्हणजे मात्रा, म्हणून मी इथं ब वर मात्रा दिलेली आहे कारण ए म्हणजेच मात्रा. आता इथं ई दिसेल बघा, सो ट ई, ह्या ई ला ईच वाचायचंय म्हणून ह्याचा ट ई उच्चार करायचा, ट ई म टीम, ट ई म टीम. आता इथं आई उच्चार होतो I, so S P स्प I spy, स्प I spy, स्प I spy. So spider, spider, कारण ह्या आयला आपण काय वाचतो आई.
Okay, I. So हा तयार होतो स्पायडर. आता इथं ओ वाचतो आपण, मग H O हो, H O hope, hope. तसाच T U. Okay, या ओ ला ओ वाचतो आपण आणि ह्या यू ला यू वाचतो आपण. सो यांच्यासारखेच उच्चार करायचे आहेत. ट यू ट्यू, ट यू ट्यू, ट आणि यू, ट आणि you, tue, tune, tune. Okay, so student, तुम्ही पाहिलं असेल की वरचे 5 शब्द आणि त्याचे उच्चार करण्याची पद्धत ही खालची आहे. सो 1 ते 5 मध्ये जे आपण केलेले उच्चार आहेत ते या पद्धतीने आहेत आणि 6 ते 10 मध्ये जे आपण उच्चार केलेले आहेत ते या पद्धतीने आहेत. ओके, सो तुम्ही म्हणाल मॅडम मग ह्या 20 शब्दांचं काय? सो मी तुम्हाला सांगणारच आहे की ह्या 20 शब्दांचं काय, फक्त ह्या 20 शब्दांच्या सहाय्याने तुम्ही कसं वाचू शकणार आहात. नेक्स्ट पाहूया बघा आपण 11वा शब्द. आता याला कसं वाचत असतात? सो बघा, याला आपण वाचत असतो फ. आणि आता इथे पुढची नेक्स्ट ट्रिक लक्षात घ्या. या दोन ट्रिक मी तुम्हाला इथे सांगितलेल्या आहेत या 10 शब्दांसाठीच्या. आपल्याला 4 TRICKS पाहायच्या आहेत. सो ह्या दोन ट्रिक तुम्हाला समजल्या असतील. आता ही नेक्स्ट ट्रिक आपण पाहणार आहोत. बघा स्टुडंट, हे जे सगळे 10 शब्द आहेत या शब्दांमध्ये तुम्हाला एक एकच स्वर आलेला दिसेल. बघा याच्यात ए आहे, यात ई आहे, आय आहे, ओ आहे, यू आहे. यात पण तुम्हाला एक एकच स्वर दिसतील. परंतु इथले शब्द जर पाहिले तुम्ही 11 ते 15 तर याच्यामध्ये तुम्हाला दोन दोन स्वर दिसतील. ए I, E A, इथे पण 2 आहेत, इथे 2 आहेत, कारण वाय जो आहे ना तर तो पण सेमी वॉवल असतो. ठीक आहे, त्यामुळे इथे पण तुम्हाला 2 वॉवल दिसतील, इथे 2, इथे 2, इथे 2. सो दोन दोन वॉवल आलेले आहेत, म्हणजे वॉवलच्या पेअर आलेल्या आहेत. मग आता खूप ठिकाणी बघा इंग्रजीचे शब्द येणारच कोणते आहे, कोणते येणार आहे. सो एक तर ह्या 5 शब्दांच्या उच्चाराचे येतात किंवा या 5 शब्दांच्या उच्चाराचे येतात किंवा या पद्धतीचे येतात. मग जेव्हा तुम्ही कुठलाही एखादा इंग्रजीचा शब्द वाचणार आहात तर त्यावेळेस तुम्हाला हे ऑब्झर्व करायचं आहे. सो अशा पद्धतीचा उच्चार आहे का अशा पद्धतीचा आहे. ओके, त्यानंतर अशा पद्धतीचा. आता दोन दोन उच्चार जर दोन दोन वॉवल जर दिसले तर आपण कसं वाचायचे बघा. दोन वॉवल दिसले की पहिला जो स्वर असेल, लक्षात घ्या, दोन वॉवल दिसले की पहिला जो वॉवल असेल त्याचा जो उच्चार असेल, म्हणजे त्याचं जे नाव असेल, नाव ठीक आहे, त्या नावाचाच उच्चार करायचा आहे. जसं की बघा F A F A, so A I, इथं दोन पेअर आहेत है ना, पेअर म्हणजे जोडी आहे, दोन वॉवल आहेत. सो पहिला वॉवल कोणता आहे? ए. सो ए म्हणजे काय, आता ए चा उच्चार वाचायचा आहे, पहिल्या वॉवलचा जे नाव आहे त्याचा उच्चार वाचायचा. म्हणजे ए आहे, सो फ वर एक मात्रा देऊया आपण, का? कारण ए, ए म्हणजे मात्रा. सो ए चा उच्चार फे आणि नंतर एन साठी अनुस्वार फेंट, तर हा होईल शब्द फेंट. बघा म्हणजे दोन वॉवल जर आलेले असतील तर तुम्ही गोंधळायचं कारण नाही. तसंच बघा आता इथे ई ए आलेला आहे, टी आर ट्र, आता याला काय वाचतो आपण? ई. सो टी आर ट्र ए ट्र ए ट्रीट ट्र ई ट ट्रीट. म्हणजे बघा दोन वॉवल आले पण आपण उच्चार कोणता करतो आहे? ई चा उच्चार करतोय. ई म्हणजे वेलांटी. सो म्हणून आपल्याला इथे द्यावी लागते ट्रीट, ट्र ला वेलांटी द्यायची, ई म्हणजे वेलांटी. आता बघा तसंच इथे मी वेगळे शब्द लिहिले, इथे पण एक जोडीच आहे, ई ई लेटर आलेला आहे. सो ई चा उच्चार वाचायचा, स्व ई प स्वीप, ई म्हणजे वेलांटी, स्व ई प स्वीप. ओके, तसंच ई वाय ई वाचायचं आहे, म नी, म नी, न ई नी, मनी. ओके, सो याच पद्धतीनं ई वाचलेला आहे आपण. आता इथं बघा I letter आहे, I I, so T I tie, T I tide, tide. So हा शब्द कसा वाचाल तुम्ही? टाईड, टाईड, कारण टी आय टाई. म्हणजे बघा आयचा उच्चार इथे दोन स्वर आहेत, पण तुम्ही इथे उच्चार वाचला पहिल्या लेटरचा I. Okay, पहिल्याचा. आता इथे तसं बघूया दोन स्वर दिसत असतील तुम्हाला. आता याचा उच्चार तुम्ही कुणासारखा वाचाल? ऑफकोर्स पहिल्या उच्चारासारखा. चला टाका बरं मला कमेंट बॉक्समध्ये याला कसं वाचाल तुम्ही पटकन, एकच मिनिटाच्या आत, कारण मला नेक्स्ट ट्रिक घ्यायची आहे अजून. सो पटकन बघा या शब्दाचा उच्चार काय असणार आहे, कमेंट बॉक्समध्ये टाकायचा आहे. व्हिडिओ पॉज करा वाटल्यास थोडा वेळ थांबा आणि पटकन उच्चार टाकायचा आहे. ओके ओके येस. सो बघा आपला वेळ जाईल, सो त्यासाठी आपण स्टार्ट करूया. सी ओ, ओ चा उच्चार करायचा आहे को, आणि सी एच चा उच्चार च. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की दोन स्वर जर एकत्र आलेले असतील तर पहिल्या स्वराचा उच्चार करायचा, दुसरा स्वर सायलेंट ठेवायचा. म्हणजे दुसऱ्या स्वराला वाचायचंच नाहीये, पहिलं जे स्वर असेल त्याच स्वराचं नाव वाचायचं आहे, नाव वाचायचं आहे. Okay, yes yes Ganeshji correct आहे. सो तुम्हाला आता इथे पहा यू ई आलेला आहे. सो बी एल ब्ल, ओके, ब्ल आणि यू चा उच्चार वाचायचा आहे. पहिला स्वर यू, मग यू चा उच्चार you, blue. जो उच्चार आहे तोच लिहिलेला आहे, ब्ल्यू. ओके, आता पहा स्टुडंट, तुमच्या आतापर्यंत 3 TRICKS लक्षात आल्या असतील. पहिल्या 5 शब्दांची ही ट्रिक, त्यानंतर दुसरी ही ट्रिक आणि तिसरी ही ट्रिक, जिथे की डबल स्वर आहे, डबल वॉवल आहे, 2 वॉवल आलेले आहेत. ही झाली तिसरी ट्रिक. 2 वॉवल आलेले असतील तर पहिल्या वॉवलचा उच्चार करायचा आहे. ओके, सो नेक्स्ट आहे, यस स्टुडंट, तुम्ही जे टाकत आहात, so yes, right right right, Kaivalyaji correct आहेत तुमचे सर्व answer, yes right. So student, आता आपण नेक्स्ट आणि लास्ट ट्रिक पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला काही शब्द दाखवणार आहे, अगदी मोठे मोठे सुद्धा, आणि ते तुम्ही स्वतः वाचून दाखवणार आहात, तुम्ही स्वतः. ओके, बघा आता ही जी नेक्स्ट आणि लास्ट ट्रिक आहे ती ट्रिक समजून घेऊया आणि मग मी तुम्हाला सांगणार आहे की ह्या सगळ्या ट्रिक्सचा उपयोग करून तुम्ही कसं वाचन करू शकणार आहे. कारण फक्त 20 शब्द, बघा हे 20 शब्द वाचायचं जर तुम्हाला समजलं तर मग मी तुम्हाला ट्रिक देईन. सो बघा आता इथे पाहूया शब्द आपण ACTION. So बघा स्टुडंट, ही चौथी जी ट्रिक आहे ती आहे about suffix. Okay, suffix. So suffix म्हणजे काय, तर पहा स्टुडंट, हे आहेत सर्व सफिक्स. म्हणजे मूळ शब्द जो असतो त्या शब्दाच्या शेवटी जर आपण काही लेटर्स ऍड केले तर त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात सफिक्स, किंवा तुम्ही त्याला शेपटी वर्ड म्हणू शकता. माझा एक शेपूट वर्ड नावाचा पण एक व्हिडिओ आहे, त्याच्यात पण मी असे सगळे वेगवेगळे सफिक्सेस सांगितलेले आहेत ज्याच्या मदतीनं इंग्रजी वाचन फार सोपं होतं. सो बघा इथे मी TION हा एक सफिक्स सांगितलेला आहे, याचा उच्चार असतो शन, शन. ओके, TION शन. सो ऍक्शन, TION पण येतं, कधी कधी SION पण येतं, कधी कधी डबल SION पण येतं. सो TION, SION आणि डबल SION या तिन्हीचाही उच्चार असतो शन. ओके, सो ही शेपटी लक्षात ठेवायची आहे. आता याच्यात तुम्ही ऍक्ट शब्द असेल तर ऍक्टला TION लावलं तर ऍक्शन शब्द तयार होईल, ऍक्शन. So action. Okay, त्यानंतर TURE ही जी शेपटी आहे तर हिला म्हणत असतात चर. ही चर नावाची शेपटी आहे, सफिक्सेस आहेत. सो पहिला शब्द आपण वाचतो पिक. ओके, सो हा आपला वर्ड तयार होईल पिक्चर, पिक्चर, वल्चर, कल्चर. हे जे शब्द आहेत त्यामध्ये TURE नावाची शेपटी येते. सो असे वेगवेगळे शब्द, म्हणजे ट्रिक समजली की TURE आलं की चर वाचायचे. सो तुम्ही TURE चे कितीही शब्द तुम्ही वाचू शकणार आहात, वल्चर, कल्चर, है ना, मिक्सचर यासारखे वेगवेगळे शब्द. तसंच बघा हा जर शब्द वाचला तर यात आहे मेंट, मेंट.
पहा, मेंट नावाची शेपटी आहे, सफिक्स आहे. मग आता टी आर ट्र, हा ई आला, सो टी आर ट्र ई ट, ट्रीट, ट्रीट. सो हा शब्द होईल ट्रीटमेंट, ट्रीटमेंट. बघा, म्हणजे कितीही मोठे शब्द असतील तर तेही तुम्ही या युक्तीच्या सहाय्याने सहज वाचू शकणार आहात. नेक्स्ट आहे बघा ING नावाची ट्रिक. आता ING चे शब्द आपल्याला खूप वाचावे लागतात, खूप आपल्या टेन्स मध्ये सगळे वाक्य येत असतात याचे. सो असे खूप वाक्य येतात, याला वाचायचं इंग. सो हा पहिला शब्द आहे बघा स्पेंडिंग, स्पेंडिंग. हा आहे इंग, ING इंग, आणि पहिला आहे स्पेंड, SPE, E म्हणजे मात्रा, स्पेंड, स्पेंडिंग, स्पेंडिंग. तसंच हा आहे फुल, फुल, आणि पहिला शब्द आहे केअर. सो हा येईल शब्द केअरफुल. Okay, careful. So मी तुम्हाला सांगते, मग या 20 शब्दांच्या मदतीने अख्खं इंग्रजीचं वाचन आपण कसं करू शकतो. सो स्टुडंट पहा, मी इथं खूप बेसिक असे साऊंड तुम्हाला शिकवलेले आहेत. सो लक्षात घ्यायचं आहे की जर समजा आपल्याला 3 लेटर वर्ड, 4 लेटर वर्ड, छोटे शब्द, एक 6 लेटर 7 लेटर पर्यंतचे जे शब्द असतात त्याच्यामध्ये जर A E I O U असे जर शब्द आलेले असतील तर साधारणतः त्याचे हे उच्चार होतात. सो हे उच्चार पाठ करा तुम्ही, या उच्चारानुसार तुम्ही शब्दाचा उच्चार म्हणून पाहायचा आहे. जर सपोज शब्दामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने शेवटी ई दिलेला असेल तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तो एचा उच्चार त्याच्या नावासारखा वाचायचा आहे. ओके, ह्या पाचही शब्दांमध्ये तीच ट्रिक आहे की त्याच्या नावाप्रमाणे वाचायचं आहे. त्यानंतर 11 पासून 15 पर्यंतचे जे शब्द सांगितले त्यात तर डबल वॉवल आहे, दोन वॉवल आले की तुम्हाला समजून जाईल काय उच्चार करायचा आहे. ओके, सो स्टुडंट, आणि हे आहेत suffixes. हे 20 शब्द तुम्ही पक्के घोकून पाठ करा. हे घोकून पाठ केले की तुम्हाला याचे उच्चार ऑटोमॅटिक लक्षात येतील. ऑटोमॅटिक तुम्ही या पद्धतीचे शब्द वाचू शकाल. जसं की पॅक आहे, सॅक आहे, मॅट आहे, कॅट आहे. सो अशा पद्धतीचं कॅरट आहे. असे मोठे येऊ द्या, छोटे येऊ द्या, तुम्ही ते शब्द PA पॅ यावरूनच तुम्ही बाकीचे शब्द वाचू शकता. कॅट, मॅट, कॅरट है ना, पॅरट या पद्धतीनं. सो ॲ साऊंड आला की तो तुम्हाला बाकीचे शब्द सहज जमतील. सो अशा पद्धतीने प्रत्येक शब्दाला हे उच्चार जे आहेत ते लागू करायचे. त्यानंतर दोन दोन पेअर जर दिलेले असतील तुम्हाला, दोन वॉवल एकत्र आलेले असतील तर पहिला साऊंड वाचा, पहिल्या वॉवलचा साऊंड वाचायचा आहे. यानुसार शब्द वाचून पहा. हे जे सर्व suffixes आहेत ते suffixes सुद्धा जरूर पाठ करा आणि त्यानुसार शब्द वाचा.
आता तुम्ही म्हणाल, मॅडम, हे कसं शक्य आहे? सो स्टुडंट, तुम्हाला फक्त एक 5 मिनिट्स डेली द्यावे लागतात. या 5 मिनिटांमध्ये तुम्ही नक्कीच हे शब्द जे आहेत त्याचं वाचन करू शकता. म्हणजे तुम्ही वाचून पहा, कुठलंही बुक काढून 5 मिनिटाचं रीडिंग करायचं आहे या 20 वर्ड्सच्या मदतीनं. हे 20 वर्ड्स समोर ठेवायचे जेव्हा जेव्हा तुम्ही कुठलंही इंग्रजीचं वाचन कराल आणि ह्या 20 वर्ड्सच्या मदतीनं तुम्ही कोणतेही शब्द इंग्रजीचे वाचू शकता. सो स्टुडंट, मी तुम्हाला आता दाखवत आहे की काही शब्द मी तुम्हाला देते. हे जर तुम्हाला समजलं असेल, सो तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला हे जे सर्व शब्द आहेत या शब्दांचे उच्चार तुम्ही मला लिहून पाठवणार आहात. सो खाली मी काही 7 शब्द दिलेले आहेत पहा. तर या 7 शब्दांचे, सॉरी, 6 शब्द दिलेले आहेत. सो या 6 शब्दांचे उच्चार मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहेत. हे आहेत ते शब्द, या शब्दांचे उच्चार जे आपण आता सगळे 20 शब्द शिकलोय त्याच मदतीनं. You can take the screenshot आणि स्क्रीनशॉट घेऊन पण तुम्ही या शब्दांचे उच्चार मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवायचे आहे. सो स्टुडंट, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला पहा. हा डेफिनेटली डेफिनेटली वर्क करणारा आहे. सो हा व्हिडिओ जो आहे तर त्यातले जे 20 शब्द आहेत ते समोर ठेवून डेली 5 मिनिटाचं रीडिंग जरूर करा. पॅरेंट्सनी त्यांच्या मुलांकडनं ते करून घ्यावं 20 शब्द समोर ठेवून. Okay, so don't forget all 20 words. Thank you so much for watching. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण बऱ्याच वेळेस दोन दोन लाईव्ह घेत असतो. Thank you so much for watching. Bye.